नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला, जो सल्ला आपण सर्वांनी थंबनेलमध्ये पाहितला आणि टायटलमध्ये वाचलाय, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता सर्व कास्तकार बांधवांनी यंदाच्या वर्षी सरकारचा जो हमी भाव आहे त्याच दरावरती करायला पाहिजे या ठिकाणी सोयाबीनची विक्री. जर आपण सर्वांनी असं केलं तरच आपल्या सर्वांचा यंदाच्या वर्षी होऊ शकतो फायदा. मग सरकारला आपल्याला हमी भावावरती सोयाबीन विकणं का गरजेचं आहे आणि आपण सर्वांनी असं केलं तर आपला कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी फायदा, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या घडीचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता यंदाच्या वर्षी आपण सर्वजण या ठिकाणी हमी भावावरतीच करा सोयाबीनची विक्री. जर आपण सर्वांनी असं केलं तर यंदाच्या वर्षी आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी खूप खूप फायदा. पण कशा पद्धतीने हे सगळं तुम्हाला आता सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून. प्रथम समजून घ्या की हमी भाव म्हणजे काय. तर बघा, हमी भावाला इंग्रजीमध्ये म्हणतात एम एस पी, म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस, म्हणजे सरकारने निर्धारित केलेला त्या पिकाचा असणारा जो दर असतो ज्याला न्यूनतम समर्थन मूल्य म्हणतात. की समजा सरकारनं आता यंदाच्या वर्षी सोयाबीनला जो एम एस पीचा रेट दिलाय, म्हणजे जो हमी भाव दिलाय, तो आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल. मग हमी भावाचं हे संपूर्ण समीकरण कसं आहे की जर समजा खुल्या बाजारामध्ये त्या पिकाचा बाजारभाव हमी भावापेक्षा कमी झाला तर त्या परिस्थितीमध्ये सरकार त्या ठिकाणी त्या पिकाची खरेदी करणार. एक्झाम्पल सांगतो, समजा सोयाबीनचा यंदाचा हमी भाव आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल, तर सरकार या ठिकाणी सोयाबीनचा दर समजा याच्यापेक्षा खाली गेला म्हणजे समजा सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजार आहे किंवा चार हजार सहाशे, तर अशा परिस्थितीमध्ये मग सरकार या ठिकाणी पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल या दराने सोयाबीनची खरेदी करत असते. याला म्हटल्या जाते हमीभाव म्हणजेच एम एस पी. आता असं का म्हटलं जात आहे की यंदाच्या वर्षी आपण जो सरकारचा हमीभाव आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल याच दरावरती सोयाबीनची विक्री करायला पाहिजे, तर लक्षात घ्या, इथून जर आपण या ठिकाणी मार्च महिन्यापर्यंतचा विचार केला तर इथून मार्च महिन्यापर्यंत आपल्याला या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल या दराला क्रॉस करताना अजिबात दिसत नाही. आणि त्याच्यामुळं आपण जर आजच्या कंडिशनला सोयाबीन विकायला काढलं तर भाव साडेतीन ते चार हजार आहे. भविष्यामध्ये दोन तीन महिन्यात बाजारभाव जास्त चार हजार ते साडेचार हजाराच्या दरम्यान राहील. खूप झालं शेहेचाळीसशे सत्तेचाळीसशे होईल. पण बाजारभाव यंदाच्या वर्षी अजिबात हमी भावाच्या लेव्हलला क्रॉस करताना सध्या तरी दिसत नाहीये. आणि याच्यामुळं आपण बेभाव सोयाबीन विकण्यापेक्षा या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून जर सरकारला हमी भावावरती दिलं तर तेवढाच आपला त्या ठिकाणी काही ना काही फायदा होईल. कारण यंदाच्या वर्षी सोयाबीनचं बीज, कापणी, खत या सर्वांची गोळाबेरीज केली तर या ठिकाणी आपली जमीन न पेरता काळी ठेवली असती तर बरं झालं असतं का, असं कास्तकार बांधवांना वाटायला लागले. त्याच्यामुळं आपली अडचण शंभर टक्के खात्रीलायक आहे. परंतु याही परिस्थितीत करायला काय पाहिजे तर आपण बेभाव सोयाबीन न विकता जर हमी भावावरती विकलं तर आपला काही ना काहीतरी फायदा होऊ शकतो. बस एवढाच या मार्मिक सल्ल्याचा मतितार्थ. व्हिडिओमधील ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथे मिळत राहतो आता सतत. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांच्या आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार.